नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी मार्गामध्ये नवीन भक्तांना सुरुवातीला असे वाटते की स्वामी संकेत देतात असे सगळे म्हणतात, पण मला मात्र काहीच जाणवत नाही. मी रोज प्रार्थना करतो, नाव घेतो, पण तरीही काही उत्तर मिळत नाही. अनेक भक्तांना प्रश्न पडतो की स्वामी माझ्याशी कसे बोलतात हे मला काहीच समजत नाही. हा गोंधळ विशेषतः नवीन भक्तांमध्ये अधिक दिसतो. ते प्रार्थना करतात, नामस्मरण करतात, पण उत्तर मिळाल्यासारखे वाटत नाही. पण खरे म्हणजे स्वामी प्रत्येक भक्ताशी संवाद साधतात. फरक एवढाच असतो की काही भक्त त्यांचे संकेत ऐकायला तयार असतात, तर काहींचे मन अजून गोंधळलेले असते. स्वामींचे संकेत हे आपल्या मनात येणारे विचार, एखादे स्वप्न, एखादी भावना किंवा एखाद्या घटनांमधून मिळतात. ते ऐकण्यासाठी मन शांत, श्रद्धायुक्त आणि सजग असावे लागते. स्वामींचे संकेत जो ओळखायला शिकतो त्याचे आयुष्य स्वामींच्या मार्गदर्शनामध्ये चालू लागते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की नवीन भक्तांनी किंवा ज्यांना स्वामींचे संकेत समजत नाही अशा भक्तांनी स्वामींचे कोणतेही संकेत कसे ओळखावे. स्वामी आपल्याला संकेत देऊन आपल्याला योग्य मार्गावर ठेवतात, आपले संरक्षण करतात. कधी ते संकेत देऊन एखादा धोका किंवा चुकीचा निर्णय टाळतात, कधी आपल्याला योग्य वेळेची आणि दिशेची तयारी करून देतात. स्वामींचे संकेत म्हणजे त्यांच्या कृपेचा आणि मार्गदर्शनाचा सूक्ष्म स्पर्श असतो. स्वामींचे संकेत ओळखायला मन शांत असणे आवश्यक आहे. नवीन भक्तांना स्वामींचे संकेत लगेच समजत नाहीत, कारण त्यांचे मन अजून शांत झालेले नसते. सुरुवातीला भक्त प्रार्थना करतात, पण मनामध्ये अपेक्षा, शंका किंवा घाई असते. स्वामींचे संकेत हे अत्यंत सूक्ष्म आणि शांततेमधून येतात. त्यामुळे मन जर गोंधळलेले असेल तर ते ऐकूच येत नाहीत. अनुभवाने आणि नामस्मरणाने मन हळूहळू स्थिर होते आणि तेव्हा संकेत ओळखायला सुरुवात होते. मनाची शांतता, श्रद्धा आणि धैर्य ही तीन शस्त्रे वापरली तर नवीन भक्तही स्वामींचा आवाज सहज ओळखू शकतात. शांत मनातून येणारे विचार हे स्वच्छ आणि स्पष्ट असतात. हे स्वामींचे खरे संकेत असतात. जर मन गोंधळलेले असेल तर संकेत ऐकू आले तरी समजत नाहीत. म्हणूनच संकेत समजण्यासाठी आधी मन शांत करणे आवश्यक आहे. नवीन भक्तांनी सर्वप्रथम स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा. सुरुवातीला संकेत लगेच समजत नाही, पण वेळेने अनुभव वाढतो. त्यामुळे रोज काही वेळ शांत बसून स्वामींचे नामस्मरण करावे. याने मन स्थिर होते. अडथळे आले, विचार गोंधळले तरीही प्रार्थना थांबवू नये. मनात एखादा विचार आला तर त्यावर लगेच कृती न करता थोडे थांबून निरीक्षण करावे. अनुभव हळूहळू वाढतो आणि संकेत आपोआप स्पष्ट दिसू लागतात. श्रद्धा, शांतता आणि संयम हीच नवीन भक्तांसाठी खरी सुरुवात असते. आपल्या विचारांमधून येणारे संकेत ओळखावे. अचानक एखादा विचार मनात येतो की हे काम करू नये किंवा याच्यावर विश्वास ठेव, असा विचार भीतीतून नाही तर शांततेतून येतो. हा विचार आपल्याला स्थिरता आणि खात्री देतो.
स्वामींचे संकेत हे नेहमी स्थिर विचारांमधून किंवा घटनांमधून येतात. कोणताही विचार मनात आल्यावर तो गोंधळ निर्माण करतो का शांतता देतो हे बघावे. जर मन शांत झाले आणि आतून खात्री वाटली की हे योग्य आहे तर तो स्वामींचा संकेत असतो. पण जर विचार घाई, शंका किंवा गोंधळ निर्माण करत असेल तर तो फक्त मनाचा आवाज असतो. दररोज थोडा वेळ नामस्मरण करून शांत बसल्याने आपल्या विचारांमधून येणारे संकेत अधिक स्पष्टपणे समजू लागतात. जेव्हा नवीन भक्तांच्या आयुष्यामध्ये सतत अडथळे येतात, कामे अडकतात, योजना बिघडतात किंवा गोष्टी मनासारख्या होत नाहीत, तेव्हा घाबरून जाऊ नये. हे अनेक वेळेला स्वामींचे संकेत असतात. स्वामी आपल्या भक्ताला चुकीच्या मार्गावरून वाचवण्यासाठी अडथळे आणतात. त्यामुळे काही जमत नसेल तर ते अपयश नसून थांबण्याचा इशारा असू शकतो. नवीन भक्तांनी अशा वेळेला निराश न होता थोडे थांबावे, नामस्मरण करावे आणि स्वामींची दिशा विचारात घ्यावी. थोड्याच काळामध्ये योग्य मार्ग स्वतः स्पष्ट होतो. अडथळे म्हणजे शिक्षा नसते, तर ते स्वामींचे संरक्षण आणि मार्गदर्शन असते. अनेक वेळेला स्वामी एखादी व्यक्ती किंवा घटनांमधून संकेत देतात. कधी एखादी घटना वारंवार घडते किंवा काही लोक अचानक आयुष्यातून दूर निघून जातात. कधी एखादा व्यक्ती साधे वाक्य बोलतो आणि ते थेट मनामध्ये बसते. हे सर्व योगायोग नसतात, तर ते स्वामींचे संदेश असतात. नवीन भक्तांनी अशा गोष्टींकडे लक्ष जरूर द्यावे, पण अति अर्थ लावू नये. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे बोलणे किंवा एखादी घटना मनात शांतता निर्माण करते तेव्हा समजून जावे की हा स्वामींचा संकेत आहे. स्वामी अनेक वेळेला आधुनिक माध्यमांमधूनही बोलतात, जसे की आपल्या प्रश्नाचे उत्तर एखाद्या व्हिडिओमधून मिळते किंवा सोशल मीडियावर एखादे वाक्य वारंवार समोर येते. ती गोष्ट थेट मनाला स्पर्श करते. स्वामी अशा माध्यमांमधूनही संकेत देतात, म्हणूनच नवीन भक्तांनी नेहमी सजग राहावे. ज्या भक्तांना संकेत समजत नाही त्यांनी काय करावे? काही भक्त म्हणतात की आम्ही प्रार्थना करतो पण काही जाणवत नाही. स्वामी नेहमी संकेत देत असतात, पण कधीकधी ते आपल्याला समजायला वेळ लागतो. अशा वेळेला निराश होऊ नये. काही विशिष्ट उपाय करून तुम्ही स्वामींचे संकेत नक्कीच ओळखायला शिकू शकता. जसे की आपण पाहिले की संकेत समजण्यासाठी मन शांत असणे आवश्यक आहे आणि मन शांत ठेवण्यासाठी स्वामींचे नामस्मरण हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. श्री स्वामी समर्थ हे नाम सतत घेत राहिले की मनातील विचारांचा गोंधळ कमी होतो आणि मन स्वच्छ होते. त्या शांततेमधून स्वामींचा आवाज, त्यांचे संदेश आणि संकेत उमटतात. पण यासाठी सेवेमध्येही सातत्य असणे गरजेचे आहे. एक दोन दिवस नाम घेतले आणि नंतर विसरलो असे चालत नाही. रोज ठराविक वेळी प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने नाम घ्यावे. घरात, ऑफिसमध्ये, चालता बोलता, उठता बसता, स्वयंपाक करताना, प्रवासामध्ये स्वामींचे नाव आपल्या श्वासासोबत जोडले की स्वामींचे संरक्षणही मिळते आणि मार्गदर्शनही सतत मिळत राहते. सातत्यपूर्ण नामस्मरणामुळे मन स्थिर होते, विचार स्पष्ट होतात आणि स्वामींचे सूक्ष्म संकेत ओळखायला सुरुवात होते.
कधी एखादा विचार, संधी किंवा निर्णय घ्यायचा क्षण आला तर लगेच कृती करू नये. क्षणभर थांबावे. स्वामींकडे प्रार्थना करावी की जर हा तुमचा संकेत असेल तर मला स्पष्टता द्यावी. काही मिनिटे शांत बसावे आणि पुढचा विचार शांततेतून आला तर तो स्वामींचा संकेत असतो. जर गोंधळ वाढला तर तो आपल्या मनाचा विचार आहे. ज्यांना संकेत काही करूनही समजत नाही त्यांनी रोज एक वही ठेवावी. दिवसाच्या शेवटी रोज पाच मिनिटे काढावी आणि लिहावे की आज कोणते विचार वारंवार आले, आज कोणत्या घटना वेगळ्या वाटल्या, कोणता शब्द, कोणते वाक्य, एखादा व्हिडिओ किंवा एखाद्या व्यक्तीचे बोलणे मनाला लागले. काही दिवसांनी या नोंदी वाचून बघाव्यात. यामधील काही वाक्य, काही गोष्टी वारंवार दिसतील तर हे स्वामींचे संकेत असतात. लिहिणे मनाला सजग ठेवते आणि निरीक्षण वाढवते. जीवनात घडणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी एकदम संकेत शोधू नये. एकाच विषयावर लक्ष केंद्रित करावे. जसे की माझे हे काम योग्य आहे का, त्या विशिष्ट गोष्टीसाठीच मन शांत ठेवून संकेत पाहावा. अनेक गोष्टींसाठी एकाच वेळेला विचार केल्याने मन गोंधळून जाते. म्हणूनच निर्णयांमध्ये स्पष्टता ठेवण्यासाठी एका वेळेला एकाच गोष्टीवर मन स्थिर करावे. कधी आपल्याला संकेत म्हणून वाटलेला विचार खरा आहे का याची तपासणी करावी. तो विचार शांततेतून आला का, त्यानंतर मन शांत झाले का, या विचारामध्ये भीती आहे, अहंकार आहे का घाई आहे याचा विचार करावा. जर शांतता आणि खात्री असेल तर तो स्वामींचा संकेत असतो, पण जर गोंधळ, भीती किंवा दबाव असेल तर तो मनाचा आवाज असतो. इतर भक्तांना संकेत दिसतात, मला दिसत नाही अशी तुलना करू नये. प्रत्येकाची आध्यात्मिक प्रगती वेगळी असते. तुलना केली की मनामध्ये असुरक्षितता येते आणि संकेत दिसत नाहीत. म्हणूनच स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण योग्य वेळेला आपल्याला त्यांचे संकेत नक्कीच जाणवतात. संकेत समजत नसल्यास काही वेळेला स्वामींकडे थेट प्रार्थना करावी. स्वामी, मला तुमचे संकेत समजत नाहीत, मला स्पष्टता द्यावी. जर माझा मार्ग योग्य असेल तर मला मनशांती द्यावी आणि जर चुकीचा असेल तर मला थांबवावे. अशी साधी, स्पष्ट आणि प्रामाणिक प्रार्थना करावी. स्वामी प्रामाणिक विनंतीला नेहमी प्रतिसाद देतात. अशा वेळेला स्वामींचे उत्तर कधी विचारांमधून तर कधी एखाद्या घटनेमधून नक्कीच मिळते. म्हणूनच ज्यांना संकेत समजत नाही त्यांनी शांतता वाढवावी यासाठी नामस्मरण करावे, निरीक्षण करावे, धैर्य ठेवावे, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी थांबावे आणि विचार करावा. या गोष्टी सातत्याने केल्यास काही दिवसात नक्कीच फरक जाणवतो. संकेत स्पष्ट दिसू लागतात. स्वामी नेहमी बोलत असतात, पण आपण ऐकायला तयार झालो की त्यांचा आवाज नक्कीच ऐकू येतो. स्वामींचे संकेत समजत नसल्यास नवीन भक्तांनी काळजी करू नये, कोणतीही घाई करू नये. स्वामींचे संकेत समजायला वेळ लागतो, पण ते नेहमी आपल्यासोबतच असतात. म्हणूनच मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवा आणि नामस्मरण सुरू ठेवा. हळूहळू सर्व काही स्पष्ट होते आणि स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की नवीन भक्तांनी किंवा ज्यांना स्वामींचे संकेत समजत नाही अशा सर्व भक्तांनी स्वामींचे कोणतेही संकेत कसे ओळखावे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.